मामा आज काय केलं सकाळपासून काम?
काय सकाळपासून कुळपिलं आता खुरपायला सकाळी दोन तास खुर कुळपिलं
दोन तास गेले का एवढ्या रानाला? किती आहे रान खुरपायला?
एक तास गेलं कोपायला.
आता खुरपायला हो का फव फव फवारणी झाली का नाही तुमच्या पिकाची?
आता खुरपण चालू केलं. एक फवारणी एक फवारणी झाली, आता दुसरी फवारणी चालू आहे, चालू करायची आहे.
कधी चालू करायची आहे?
उद्या परवा दिवशी एवढं खुरपण झालं की चालू करायची आहे.
बरं, तुम्हाला काय तुमच्या सोयाबीनची हाईट वाढ नाही तुम्हाला असं वाटायलंय का?
आता वाटायला पण आता करावं का, आमचा सालाची इगणी आहे तर
तर ह्याच्यासाठी काय पर्याय आहे का नाही?
आता काय नाही परा, एक बार फवारा, दुसऱ्या बारला एक बार फवारायचं, यातून आलं चांगलं ठीक, नाही ना तर मग आता काय त्याला जगाला होईल ते आपली होईल, त्याला काय करायचं.
तर पावसानं पावसामुळे तुमचं सोयाबीन समजा पाण्याखाली गेलं ना?
पाण्याखाली गेलं का ब- बांधा बुडानी गेलं, थोडं मध्ये उमाटावर जरा आलंय बरं, कडे कोपऱ्याने गेलंय सगळं पाण्यात, निमरान तर गेलं पाण्यात.
गेलं म्हणायचं.
तर ह्या असं तुम्हाला वाटतंय का सरकारनं तुम्हाला पीक विमा पाणी करून द्यावी नाही थोडं शेतकऱ्याला मदत करावी अशी वाटतंय का नाही?
आणि मग शेतकऱ्याला अ, पीक पाणी विमा परत त्याची प- भरावी लागते घ्यावी लागते त्याच्याकडून. हां
पण अं, सरकार तर काय दिसेना गेले ही पीक पाणी करा करायलेत लोक पण अं, अनुदान भेटना गेले काही लोकांना मग ह्याच्यावर काय प्रक्रिया आहे? तुम्हाला अनुदान भेटलं का नाही?
अनुदान नाही भेटाय हां.
तुम्ही आ- विमा फिमा भरला होता का नाही?
विमा भरला होता ना. विमा तरी भेटला नाही, विमा भेटला नाही.
मग आज कसं अनुदान तुम्हाला? तर तुमची तुम्हाला काय वाटतंय, तुम्हाला भेटन का नाही विमा ह्याच्यावर?
आता ब- बघू, आता प्रयत्न करायलेच, ब- यायला एका एकाला यायला एका एकाला नाही, माणसं हिडिओ कॉल करून दावायलेत, फोन करत बघ बघतेत.
तुमच्या गावामध्ये कुणाला विमा पडलाय का नाही?
पडला काय किंवा दोघा दोघा चौघाली पडलाय हा, दोघा चौघाली पाच सहा जणाला पडलाय म, आमच्या देखत मला म्हणले दोघं चौघ जण आम्ही इमा इमा उचलाय चालला बर्दापूरला इमा उचलाय गेलती.
पडलाय. कसं नाही पडत
तुम्हाला पण पडन तुम्ही टेन्शन घेऊ नका. अं, असंच लई शेतकऱ्यांचं विमा राहिलेत पडायचे पण पडन टेन्शन घेऊ नका तुम्ही.
होय पटकी लोकांनी पडले तर आता आपण का आपली का वापरतो कोणाला ठेवाय?
तुम्ही चिंता करू नका, पडन तुम्हाला पण. तुम्ही विमा तर भरलेला आहे ना?
इमा भरलेला पावते की माझूर.
अर्धा एकर रान आहे कवा पडन रे?
सर उठ उठायची उठ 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 जाऊ द्या मला भर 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 तुझ्या माझ्या पुढे आडवं बाबा सवय
दुसरं घ्यावं इकडे घेतले नाही टाकरे. घ्या तिकडे.
हम्म. असला बघा धंदा.